नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं मराठी टेक मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेसाठी तुम्ही वेबसाईटवर अर्ज केला असेल आणि अर्ज केल्यानंतर आता तुमचा अर्ज तिथं पेंडिंगमध्ये दाखवत आहे. आता खूप लोकांचं कन्फ्युजन आहे की अर्ज पेंडिंगमध्ये दाखवत आहे, आमचा अर्ज मंजूर कधी होणार? तर वेबसाईटवरील केलेले अर्ज मंजूर कधी होणार आणि मंजूर झाला आहे का नाही किंवा तुमच्या अर्जाची स्थिती काय आहे हे कसं तुम्हाला समजणार, याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. काही लोक म्हणत आहेत की वेबसाईटवर अर्ज करून 10 ते 15 दिवस झाले किंवा 8 दिवस झाले, परंतु आमचा अर्ज अजूनही पेंडिंग दाखवत आहे. तर ज्या ज्या लोकांनी अर्ज केलेले आहेत वेबसाईटवर त्यांचे सर्वांचे अर्ज पेंडिंग दाखवत आहेत. तर तुम्ही इथं पाहू शकता, पोर्टलवर प्राप्त झालेल्या अर्जाची एकूण संख्या इथं तुम्ही पाहू शकता. त्याची संख्या 11,78,329 अर्ज हे पोर्टलवर आतापर्यंत सबमिट झालेले आहेत आणि त्या सर्व अर्जांची स्थिती पेंडिंग ही आहे. तुम्ही 10 दिवस झाले असतील, 8 दिवस झाले असतील किंवा 2 दिवस झाले असतील तर तुमच्या सर्वांच्या अर्जाची स्थिती जी आहे ती पेंडिंग असणार आहे. कारण अद्याप वेबसाईटवर जे जे अर्ज केलेले आहेत त्यांची छाननी सुरू झालेली नाही. छाननी सुरू झाल्यानंतर तुमच्या अर्जामध्ये काही त्रुटी असेल तर त्याच्या SMS तुम्हाला पाठवला जाईल आणि तुम्हाला कसं समजणार की तुमचा अर्ज छाननीमध्ये अप्रूव्ह झाला आहे किंवा पेंडिंगमध्ये आहे किंवा त्यामध्ये त्रुटी आली आहे? तर तुम्ही वेबसाईटवर आल्यानंतर तुम्हाला इथं होम पेजवरच यायचं आहे आणि इथं पाहायचं आहे पोर्टलवर मंजूर अर्जांची संख्या. इथं जर मंजूर अर्जामध्ये तुम्हाला अर्जांची संख्या दिसली तर समजावे लागेल की पोर्टलवरील अर्ज मंजूर करण्यास सुरुवात झाली आहे. तर तुम्ही फक्त होम पेजवर येऊन चेक करू शकता की पोर्टलवरील अर्ज मंजूर होण्यास सुरुवात झाली आहे का नाही. त्यानंतर पोर्टलवर एकूण लाभार्थ्याची संख्या ही तुम्हाला इथं दिसायला लागेल. तर तुमचा अर्ज सबमिट झाला आहे का नाही हे कसं चेक करायचं आहे, तर तुम्हाला लॉग इनमध्ये जायचं आहे आणि यापूर्वी केलेले अर्ज यामध्ये तुम्हाला चेक करायचे आहे. अर्ज सबमिट झाल्यानंतर त्याचा तुम्हाला SMS येतो आणि वेबसाईटवर लॉग इन केल्यानंतर तुम्हाला इथं यापूर्वी केलेले अर्ज यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथं तुम्हाला तुमचं नाव आणि इथं ॲप्लिकेशन नंबर दाखवणार आहे. त्यानंतर अर्जदाराचा फोटो दाखवणार आहे आणि तुमचं स्टेटस जे आहे ते पेंडिंग दाखवणार आहे. इथं आई बटनवर क्लिक करून तुम्ही तुमचा पूर्ण अर्ज पाहू शकता. याचं स्टेटस नंतर चेंज होणार आहे. ज्यावेळेस पोर्टलवरील अर्जाची छाननी सुरू होईल त्यावेळेस तुमच्या अर्जाचं स्टेटस हे इथं चेंज होणार आहे आणि ते तुम्ही यापूर्वी केलेले अर्ज यामध्ये पाहू शकता. आता काही लोकांचं वेबसाईट सर्व्हर प्रॉब्लेममुळे यापूर्वी केलेले अर्ज यामध्ये अर्ज दाखवत नाही. तर तुम्हाला काय करायचं आहे, यापूर्वी केलेले अर्ज त्यामध्ये नो डेटा फाउंड तुम्हाला दाखवेल. तिथं तुम्हाला थोडा वेळ 1-2 मिनिटं वाट पाहायची आहे आणि त्यानंतर रिफ्रेश करायचं आहे किंवा 4 ते 5 मिनिटं तुम्हाला तिथं वाट पाहायची आहे. तुमचा जेवढे काही अर्ज केलेले असतील तो डेटा तुम्हाला शो होईल. तर अशा प्रकारे तुमच्या अर्जाची स्थिती पोर्टलवर तुम्ही चेक करू शकता. जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.